आणि यानंतर आतापर्यंत दिवसभरामध्ये काय काय महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत गणेश विसर्जनाच्या दृष्टीने, या सगळ्याचा वेगवान आढावा घेऊया सुपरफास्ट. पुण्यातील श्रीमंत dagdusheth halwai गणपतीची विसर्जन मिरवणूक, पुणेकरांची अलोट गर्दी, भक्तिमय वातावरणामध्ये बाप्पाला देण्यात आला निरोप. नाशिकच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी हजारो नाशिककरांची गर्दी. शहरातील मुख्य गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये पंचवीस गणेश मंडळांच्या चित्ररथांनी नोंदवला सहभाग. dhol ताशांच्या गजरामध्ये नाशिकमध्ये गणपतीला निरोप, महिलांकडून ढोल वाजवत प्रात्यक्षिक सादर. नाशिकच्या येवल्यातील मानाच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक, लाठीकाठी आणि चित्तथरारक प्रात्यक्षिकांनी वेधलं लक्ष. पंढरपूरमध्ये बाप्पाची विसर्जन मिरवणूक, लहान मुलांच्या कसरतींसह शिवाचे अघोरी गण उतरले रस्त्यावर, तर बाळगोपाळांकडून मलखांबाची प्रात्यक्षिक. नागपूरमध्ये वाजत गाजत गणपतीला निरोप दिला जातोय. गणेश दक्षिणामुखी स्वयंसेवक गणपती मंडळाच्या बाप्पासाठी आतिषबाजी. साताऱ्याच्या खटाव तालुक्यातील सातेवाडी ग्रामस्थांकडून पर्यावरणपूर्वक ganesh visarjan, गावातच कृत्रिम तळं निर्माण करून मंडळांचे तसेच घरगुती बाप्पाचं करण्यात आलं विसर्जन. सरपंच वृषाली रोमन यांनी घेतला पुढाकार. अहिल्यानगर शहरामध्ये गणपती विसर्जन मिरवणूक डीजे आणि ढोल पथकाच्या तालावर तरुणाई थिरकताना पाहायला मिळाली. बंगळुरूच्या बुलियन रिफायनर्स अँड असेयर्स असोसिएशनची विसर्जन मिरवणूक, भगवान शंकर पार्वती माता दोन सिंहांचा मिरवणुकीमध्ये देखावा, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषानं परिसर दुमदुमला. भिवंडीमध्ये श्री हनुमान मित्र मंडळाच्या बाप्पाची विसर्जन मिरवणूक, कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये मिरवणूक. गेल्या वर्षी ganesh visarjan मिरवणुकीदरम्यान हनुमान मित्र मंडळाच्या मिरवणुकीवर दगडफेक करण्यात आली होती. यानंतर आज पोलीस बंदोबस्त वाढवला. भिवंडी शहरामध्ये महापालिकेनं तयार केलेल्या कृत्रिम तलावामध्ये घरगुती बाप्पांचं विसर्जन. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महापालिकेच्या वतीनं उभारण्यात आला कृत्रिम तलाव. नवी मुंबईमध्ये मोठ्या गणपतींच्या विसर्जनाला सुरुवात. dhol tasha आणि lezim च्या गजरामध्ये बाप्पांना देण्यात येतोय निरोप. महापालिकेकडून गणेश मूर्तींवर फुलांचा वर्षाव. नवी मुंबईमध्ये गणपतींचं विसर्जन, वाशीतील तलावामध्ये बाप्पाचं विसर्जन. छत्रपती संभाजीनगरमध्ये घरगुती गणपतींचं कृत्रिम तलावामध्ये विसर्जन, बाप्पाला निरोप देताना चिमुकली भावूक.
जळगावच्या चाळीसगावमधील तरुणानं डोंगरी नदीच्या तळाशी जाऊन केलं गणरायाचं विसर्जन. विसर्जन करतानाचा व्हिडिओ समोर. जळगावमध्ये लाडक्या गणपती बाप्पाला निरोप. नगरपालिका आणि प्रशासनाच्या स्वयंसेवकांकडून मूर्तींचं संकलन. तापी नदीच्या पातळीत वाढ झाल्यामुळे नदीमध्ये थेट विसर्जन करायला प्रशासनाकडून मनाई. आणि यानंतर पुन्हा सुरू ठेवूया बातम्यांचा वेगवान आढावा. नागपूरमध्ये गणपतीची विसर्जन मिरवणूक. दक्षिणामूर्ती स्वयंसेवक गणपती मंडळाच्या मिरवणुकीमध्ये डमरू पथक सहभागी. महाकालचा नाव घेत शंकराच्या मोठ्या मूर्तीच्या देखाव्यासह हे डमरू वादक लक्षवेधी ठरले. नाशिकमध्ये मानाच्या गणपतींसह सार्वजनिक मंडळाच्या बाप्पांची मिरवणूक. नाशिककरांची मोठी गर्दी. ठिकठिकाणी फुलांची उधळण करत बाप्पांना दिला जातोय निरोप. नाशिकमध्ये दंडे हनुमान मित्र मंडळाची मिरवणूक. यंदा दंडे हनुमान मिरवणुकीमध्ये nashik dhol ताशांचा गजर. दंडे हनुमानाची कला सादर होत असताना नाशिकची शान दंडे हनुमान असा जयघोष. नाशिकमध्ये मानाच्या गणपतींची विसर्जन मिरवणूक. शिवसेवा मित्रमंडळाच्या मिरवणुकीमध्ये हरियाणाचे कलाकार सहभागी. देवदेवतांच्या वेशभूषा धारण केलेल्या कलाकारांकडून कला सादर. नाशिकमध्ये ganesh visarjan मिरवणूक. हरियाणातील कलाकारांची कला बघण्यासाठी नाशिककरांची मोठी गर्दी. अघोरी नृत्य, शिवतांडव, ढोलवादन, लेझर आणि साऊंड शो ठरतोय मिरवणुकीचा आकर्षण. lalbaugcha राजाची शाही विसर्जन मिरवणूक. श्रॉफ बिल्डिंग समोर lalbaugcha राजावर पुष्पवृष्टी. मुंबईच्या राजाची विसर्जन मिरवणूक. श्रॉफ बिल्डिंग समोर मुंबईच्या राजावर पुष्पवृष्टी. परळच्या महाराजावर श्रॉफ बिल्डिंग समोर पुष्पवृष्टी. परळच्या महाराजांची वाजत गाजत मिरवणूक. गणेश भक्तांची अलोट गर्दी. मुंबईतील परळच्या राजाची विसर्जन मिरवणूक. श्रॉफ बिल्डिंग समोर परळच्या राजावर पुष्पवृष्टी. परळचा महाराजा आणि परळच्या सम्राटची भेट. विसर्जन मिरवणुकीमध्ये गणेश भक्तांमध्ये उत्साह. विसर्जनाला भक्तांची अलोट गर्दी. परळचा लंबोदर या गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक. श्रॉफ बिल्डिंग समोर परळच्या लंबोदरावर पुष्पवृष्टी. परदेशी पाहुण्यांनी घेतला गणपती मिरवणुकीचा अनुभव. चर्नी रोड परिसरामध्ये थायलंडच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये थायलंडचे पाहुणे सहभागी. गेल्या तीन वर्षांपासून थायलंडवरून येत आहेत परदेशी पाहुणे. पुण्यातील श्रीमंत dagdusheth halwai गणपतीची विसर्जन मिरवणूक. बाप्पाचा रथ ओढण्यासाठी सात बैल जोड्या जुंपल्या. पुण्यातील पहिल्या मानाच्या कसबा गणपतीचं विसर्जन वाजत गाजत मिरवणूक काढल्यानंतर बाप्पाला भक्तिमय वातावरणामध्ये निरोप.
पुण्यामध्ये श्रीमंत dagdusheth halwai गणपती मंदिरामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते आरती. अजित पवार, चंद्रकांत पाटील आणि मुरलीधर मोहोळ यांनी पुण्याच्या मानाच्या पहिल्या कसबा गणपतीच्या पालखीचं केलं सारथ्य. पुण्यातील मानाच्या दुसऱ्या तांबडी जोगेश्वरी गणपतीचं भक्तिमय वातावरणामध्ये विसर्जन. विसर्जनाआधी बाप्पाची आरती आणि मिरवणूक. मिरवणुकीला मोठ्या प्रमाणावर पुणेकरांची गर्दी. पुण्यातील मानाचा तिसरा गुरुजी तालीम गणपतीचं विसर्जन. भक्तिमय वातावरणामध्ये बाप्पाला निरोप. पुण्यातील गुरुजी तालीम गणपतीची मिरवणूक. बाप्पाला निरोप देण्यासाठी पुणेकरांची अलोट गर्दी. पुण्यातील मानाच्या चौथ्या तुळशीबाग गणपतीचे विसर्जन. विसर्जनाआधी फुलांनी सजलेल्या रथामध्ये बाप्पाची मिरवणूक. पुण्यातील मानाच्या पाचव्या गणपतीचंही विसर्जन. केसरीवाडा गणपतीच्या समोर शंखनाद करून पार पडली मिरवणूक. पुण्यातील मानाच्या केसरीवाडा गणपती मंडळाकडून पोस्टमनांना ट्रिब्यूट. dhol tasha पथकाच्या वादकांनी पोस्टमनच्या वेशामध्ये ढोलवादन केलं. पुण्यामध्ये लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी मिरवणूक. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलं ढोलवादन. पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं ढोलवादन. मोहोळ संस्थापक असलेल्या साई मित्र मंडळाच्या मिरवणुकीमध्ये मोहोळ सहभागी. छत्रपती संभाजीनगरमध्ये आमदार अंबादास दानवे आणि भाजपचे आमदार संजय केणेकर यांचा एकत्र डान्स. संस्थान गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये धरला ठेका. नाशिकमध्ये मंत्री गिरीश महाजनांकडून ढोलवादन. महापालिकेच्या मानाच्या पहिल्या गणेशाची पूजा करून मिरवणुकीला सुरुवात. सातारा शहरामध्ये गणपती विसर्जन मिरवणूक. पालकमंत्री शंभूराज देसाई आणि जिल्हाधिकारी ढोल वाजवून विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी. नंदुरबारचे खासदार गोवाल पाडवी विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी. lezim च्या तालावर गोवाल पाडवी यांना कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेत केलं नृत्य. कोल्हापुरातील मानाच्या पहिल्या तुकाराम माळी तालीम मंडळाच्या बाप्पाची उत्साहामध्ये विसर्जन मिरवणूक. dhol ताशांच्या गजरामध्ये बाप्पांना निरोप. कोल्हापूरमधील श्री अमर तरुण मंडळ यांच्या मिरवणुकीमध्ये lezim खेळ. यावेळी छत्रपती घराण्यातील मधुरिमा राजे छत्रपतींनी lezim खेळण्याचा घेतला आनंद. नंदुरबार शहराजवळील हमालवाडा मंडळाच्या बाप्पाला निरोप. पारंपरिक गोफ नृत्य सादर करत गणपतीचे विसर्जन. हमालवाडा मंडळाची ही विशेष परंपरा अनेक वर्षांपासून सुरू.
वाशिम शहरामध्ये गणेश विसर्जनाची मिरवणूक. उत्तराखंडच्या शिवमहिमा नृत्यकला ऑर्केस्ट्रा गणेश मिरवणुकीचं प्रमुख आकर्षण. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील गणेश मूर्तीची विसर्जन मिरवणूक. टाळ, lezim अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये गणरायाची विसर्जन मिरवणूक. नंदुरबारमध्ये थाटामाटामध्ये ganesh visarjan मिरवणूक. शहरातील पहिल्या मानाचा दादा गणपतीची रथातून विसर्जन मिरवणूक. पारंपरिक dhol tashanच्या गजरामध्ये lezim खेळत बाप्पाला निरोप. नंदुरबारमध्ये मानाच्या दादा गणपतीच्या मिरवणुकीमध्ये महिलांची पारंपरिक वेशभूषा, dhol tashanच्या तालावर नृत्य करत आपल्या लाडक्या बाप्पाला दिला निरोप. कोल्हापूर पाटाकडील तालीम मंडळ विसर्जन मिरवणूक. मालोजीराजे छत्रपती यांनी डॉल्बीवर धरला ठेका. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये टाळ मृदंगाच्या गजरामध्ये गणपती विसर्जन. कन्नडच्या हातनूर गावातील छोटे वारकरी विसर्जन मिरवणुकीमध्ये दंग. धुळ्यातील मानाच्या खुनी गणपतीची विसर्जन मिरवणूक. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये विसर्जन मिरवणूक. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून खुनी गणपतीची ओळख. धुळ्यामध्ये खुनी मशिदीच्या मौलानाकडून मानाच्या खुनी गणपतीची आरती. मानाचा खुनी गणपतीची मिरवणूक पाहण्यासाठी हजारो भाविकांची गर्दी. नाशिकमधील मनमाडचं आराध्य दैवत असलेल्या वेशीतील श्री नीलमणी गणेश मंदिरातील उत्सव मूर्तींची विसर्जन मिरवणूक. सनई चौघडा आणि dhol tashanच्या गजरामध्ये पालखीतून मिरवणूक. नाशिकच्या नांदगावमध्ये लाडक्या बाप्पाची मिरवणूक. डीजे, ब्रॉड ब्रॉस बँड, dhol tasha यांच्यासह पारंपरिक वाद्यांचाही मिरवणुकीमध्ये समावेश. मिरवणुकीमध्ये भगवा फेटा परिधान करत महिलांचा देखील मोठा सहभाग. जळगावमध्ये ganesh visarjan मिरवणुकीमध्ये विविध गणेश मंडळांकडून कला सादर. उज्जैनच्या भस्म रमय्या पथकानं डमरू वाजवत उपस्थितांचं लक्ष वेधलं. अहिल्यानगरच्या संगमनेरमधील एकशे तीस वर्षांची परंपरा असलेल्या मानाच्या गणरायाचं पूजन करून विसर्जन मिरवणूक. आमदार अमोल खताळ आणि बाळासाहेब थोरात यांनी केली बाप्पाची आरती. धाराशिवमध्ये लाडक्या बाप्पाची मिरवणूक. जय मल्हार तरुण मंडळाकडून पारंपरिक पोतराज कला सादर. मंडळातील सदस्यांनी मरियाई लक्ष्मी आणि पोतराजाची वेशभूषा केली. धाराशिवमध्ये गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये देशभक्तीचा संदेश. लोकमान्य टिळक तरुण मंडळानं भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांच्या देशभक्तीचा संदेश देत गणेशाची काढली भव्य मिरवणूक. वाशिममध्ये गणेश विसर्जनाचा उत्साह. ठाकरेंच्या शिवसेनेच्या संजय देशमुखांच्या हस्ते मानाच्या गणपतीची पूजा. शिवशंकर गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पाची वाजत गाजत मिरवणूक. वाशिममध्ये गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये अस्वल आणि ताते विंचू देखील सहभागी. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शुभंकर पोशाखवाल्यांनी ही वेशभूषा साकारली. वर्षा निवास स्थानावरील बाप्पांचं विसर्जन. मुख्यमंत्री फडणवीस आणि अमृता फडणवीस यांच्या हस्ते विसर्जन.
नवनीत राणांचा बाप्पाला भावपूर्ण निरोप. अमरावतीतील छत्री तलाव परिसरामध्ये बाप्पांचं विसर्जन. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्या घरच्या बाप्पाचं विसर्जन. जयंत पाटील यांच्या मुंबईतील घरी बाप्पा विराजमान होते. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या घरच्या बाप्पाचं विसर्जन. चव्हाण यांच्या मुंबईतील निवासस्थानी बाप्पा होते विराजमान. छत्रपती संभाजीनगरचा आराध्य दैवत म्हणजे संस्थान गणपती. संस्थान गणपतीसमोर अथर्व अथर्वशीर्ष पठण संपन्न. यावेळी अतुल सावे, संजय शिरसाट, चंद्रकांत खैरे यांनी एकत्र केली आरती. चंद्रपूरमध्ये गणपती विसर्जन मिरवणुकीत मुनगंटीवार जोरगेवार वाद समोर. मिरवणुकांचं स्वागत करण्यासाठी दोघांनीही उभारले स्वतंत्र मंडप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सपत्नीक किसननगरच्या कैवारीची आरती. ठाण्यातील जनजागृती मित्रमंडळाचं यंदा साठावं वर्ष. ठाण्यातील किसननगर दोन परिसरामध्ये शिवसेना पुरस्कृत सार्वजनिक उत्सव मंडळाच्या महागणपतीची आरती उत्तरपूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न. रायगडच्या रोह्यातील रोहा पोलीस स्टेशनच्या गणपतीचे विसर्जन. महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या सुपली सोन्याची या गाण्यावर मंत्री आदिती तटकरे यांनी धरला ठेका. रायगड जिल्ह्यामध्ये भावनिक वातावरणामध्ये बाप्पाला निरोप. सार्वजनिक एकशे सत्तर तर खाजगी अठरा हजार बेचाळीस गणपती बाप्पांचं विसर्जन. रायगडच्या श्रीवर्धन तालुक्यातल्या वडवली गावामध्ये बाप्पांचं विसर्जन. आपल्या बाप्पाला डोक्यावर घेऊन मोठ्या संख्येनं भक्तांकडून विसर्जन. रत्नागिरीच्या राजापूर शहरामध्ये पारंपरिक dhol tasha ंच्या गजरामध्ये बाप्पाला निरोप. पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत बाप्पाची विसर्जन मिरवणूक. रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये सार्वजनिक गणपतीची विसर्जन मिरवणूक. खेरडीमधील राजाची ढोल ताशे आणि पारंपरिक वाद्यांच्या तालावर विसर्जन मिरवणूक. रत्नागिरीतील विविध समुद्रकिनाऱ्यांवर बाप्पांचं विसर्जन. एकसष्ट सार्वजनिक तर छत्तीस हजार घरगुती बाप्पांना भावनिक वातावरणामध्ये निरोप. रत्नागिरीच्या मांडवी समुद्रकिनारी गणपतींचं विसर्जन. भक्तिमय वातावरणामध्ये बाप्पांना निरोप. रायगडच्या महाड शहरामध्ये बाप्पांची विसर्जन मिरवणूक. पारंपरिक पद्धतीनं lezim खेळत खालू वाजा आणि सनईच्या तालावर राजाची मिरवणूक. मुंबईतील गिरगाव चौपाटीवर वारकऱ्यांच्या बाप्पांचं विसर्जन. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषामध्ये विसर्जन. बाप्पाला निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येनं वारकरी आले होते. मुंबईतील गिरगाव चौपाटीवर घरगुती गणपतींचं मनोभावे विसर्जन. घरगुती गणपतींच्या विसर्जनासाठी mumbai महापालिकेकडून कृत्रिम तलावांची निर्मिती. विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी पालिकेकडून मंडपाची उभारणी.